केलेला आहे. मग हे किती धोकादायक आहे तुम्हाला माहिती आहे का? सिलेंडर जर उभं फुटलं तर सात मजल्याची इमारत एका क्षणात खाली आणते, आडवं फुटलं तर तीन घरं एका दमात उद्ध्वस्त करते. एवढा धोकादायक सिलेंडर आहे. शासनाची वस्तू आहे, पण याला शासनाच्या वाहनामध्ये, बस, रेल्वेमध्ये परवानगी आहे का? आहे का?
नाही.
भरलं सोडा, रिकामी सुद्धा आपण याला मध्ये घेऊन जाऊ शकत नाही, कारण की त्यांनी वाहतुकीमध्ये त्याला परवानगी नाही दिली. मग आपण याला परवानगी कुठे दिली आहे? आपल्या घरामध्ये. कुठे ठेवलं? किचनच्या ओट्याखाली. मला खरंच सांगा, हे काळजीपूर्वक वापरण्याची वस्तू आहे की नाही?
आहे.
आहे ना? मग आपल्या घरातील महिला जे सुरक्षेसाठी तीन नियम बनवले आहे याला वापरायसाठी, त्या तीन नियमाचं पालन करून आपल्या घरातील महिला याला वापरत आहे का? बघा, पहिलाच नियम आहे, उपयोग न होणे पर रेग्युलेटर बंद करे. म्हणजे तुमच्या घरात जसं सिगडीचं बटन बंद झालं तसंच रेग्युलेटरचं सुद्धा बटन बंद व्हायला पाहिजे. आपल्या मनात आपल्या घरातील महिला करतात का? मॅडम, कोणी करता?
मी तर कधीच
भारतातील अठ्ठ्याण्णव टक्के महिला ज्या कधीच बंद करत नाही आणि दोनच टक्के महिला ज्या करतात, पण केव्हा? रात्री झोपण्यापूर्वी बंद करते, सकाळी उठल्यानंतर चालू करते. मग मला सांगा मॅडम किंवा सर, होणारी दुर्घटना ही फक्त मध्यरात्रीच होईल असं कुठे लिहून आहे का? केव्हाही होऊ शकतं ना, कारण की सिलेंडरपासून शेगडीपर्यंत पाच प्रकारची लिकेज होतात. त्यापैकी एक जरी लिकेज आपल्या घरामध्ये झाला तर संपूर्ण घरात गॅस पसरते आणि या गॅसला जराशी स्पार्किंग मिळाली, संपूर्ण घराला आग लागून सिलेंडरचा स्फोट होतो. म्हणून पहिला नियम सुरक्षेसाठी बनवलेला आहे. तर दुसरा नियम आहे, तर मला सांगा, दोन रुपयाची पॅरासिटामॉल आपण मेडिकलमधून विकत घेतली तर दोन वेळा चेक करतो गोळी एक्सपायर आहे की नाही. तीच काळजी या सिलेंडरसाठी घेतली का? कधी एक्सपायरी डेट चेक करून सिलेंडर आपण घरामध्ये घेतलेला आहे का? सिलेंडरला आता इथं बसल्यापैकी किती जणांना माहिती आहे की सिलेंडरला सुद्धा एक्सपायरी डेट असतं?
राहते.
राहते, माहिती आहे, पण कुठे राहते तुम्हाला माहिती आहे?
माहीत आहे, पण लक्ष नाही दिलं.
ते कशा प्रकारचे असते माहिती आहे? त्या सिलेंडरला सुद्धा एक्सपायरी डेट राहते.
त्या त्या लाल पट्टीवरती.
या तीन पिल्लर या तीन पिल्लरपैकी एका पट्टीवर याची एक्सपायरी डेट लिहून राहते.
हा.
बघा, इथे लिहून आहे सी एकोणतीस.
हा हा. हं.
एकोणतीस म्हणजे दोन हजार एकोणतीस या वर्षी हे सिलेंडर एक्सपायर होणार आहे. सी म्हणजे काय सांगता येईल का? सी म्हणजे एका वर्षात बारा महिने आहे, बारा महिन्याला चार ग्रुपमध्ये विभागलेला आहे, A B C D. A म्हणजे पहिले तीन महिने, बी म्हणजे दुसरे तीन महिने, सी म्हणजे तिसरे तीन महिने आणि डी म्हणजे चौथे तीन महिने.
बोरकरजी, बोरकरजी, एक खुर्ची द्या ना त्या सरांना बसायला.
आणि सी म्हणजे सी ग्रुपमध्ये कोणते तीन महिने येणार? जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
एक मिनिट, खुर्ची आणता.
सप्टेंबर दोन हजार एकोणतीसला हे सिलेंडर एक्सपायर होणार आहे. आता तिसरा नियम आहे, डिलिव्हरी देते समय सील और वजन की जांच करें. आजपर्यंत आपण फक्त सील चेक करून सिलेंडर घरामध्ये घेतलाय. इथे बसलेल्यापैकी किती जणांनी या सिलेंडरचं वजन करून सिलेंडर घरामध्ये घेतलेला आहे? मग वजन करत नसाल, यातला एक किलो गॅस चोरीला गेला असेल किंवा काढून घेतला, तुम्हाला माहिती पडतो का? बघा, तुम्हाला हा अनुभव आलेला असेल किचनमध्ये, जे सिलेंडर तुम्हाला एक महिना जायला पाहिजे, कधी कधी पंचवीस ते तीस दिवसातच संपून चाललेला आहे. मग घरात कार्यक्रम राहत नाही तरी या वीस एक महिना पहिले कसं संपले? त्याच्या मागचं कारण की एजन्सीवाले काय करतात, त्यातला एक किलो दोन किलो गॅस पहिले ऑलरेडी काढून घेतात. आपण उचलून सांगू शकतो का असं त्याच्यात एक किलो गॅस कमी आला म्हणून? हे कसं ओळखायचं की जर सिलेंडरचा, तर म्हणून म्हटलं गेलं याला वजन करून घ्यायचं. वजन करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, खाली सिलेंडरचं वजन किती आणि अंदर त्याच्या अंदर गॅस किती असतो. आता आपला घरगुती जे सिलेंडर आहे त्यामध्ये राहतो चौदा किलो दोनशे ग्रॅम गॅस, नेट वेट राहतं ते इथे लिहून राहतं बघा, नेट वेट लिहून राहतं. आता हे छोटं सिलेंडर आहे म्हणून पाच किलोचं आहे, जे मोठं राहतं ते चौदा किलो दोनशे ग्रॅम लिहून राहतं आणि खाली सिलेंडरचं वजन या मॉपला लिहून राहतं बघा इथे लिहून आठ किलो तीनशे ग्रॅम. पण जे मोठं सिलेंडर आहे आपला घरगुती सिलेंडर त्याच्यावर चौदा ते अठरा किलोच्या मधात कितीही आकडा लिहून राहतो, चौदा किलो पाचशे ग्रॅम, पंधरा किलो सहाशे ग्रॅम, तो आकडा आणि आणि हा गॅस याची करायची बेरीज, येणारं उत्तर म्हणजे क्रॉस वेट, ते सुद्धा याच्या खाली लिहून राहतं. तो आकडा पाहायचा. आणि एजन्सीवाले गाड्या आहेत त्यांच्या गाडीमध्ये कंपल्सरी काटा ठेवलेला राहतो, त्यांच्याकडून ते वजन करून घ्यायचं. मग ते जर तुम्हाला वजन करून देत नसेल किंवा तुमच्यासोबत मुजऱ्या करत असेल त्यांचा फोटो काढायचा, तिच्यावर एक इमर्जन्सी नंबर लिहून राहतो एकोणीसशे सहा, याच्यावर तुम्ही कंप्लेंट केली, हिंदुस्थान पेट्रोलियमचा नंबर आहे, त्या व्यक्तीला दहा हजाराचा फाईन लागतो. हजार रुपयाच्या सिलेंडरसाठी तो स्वतःचा नऊ हजाराचं नुकसान करणार आहे का? त्याची इच्छा नसताना सुद्धा तुम्ही मागितला त्याला वजन करून द्यावंच लागतं. पण आजपर्यंत आपण त्यांना मागितलं नाही म्हणून त्यांना आजपर्यंत आपल्याला वजन करून दिलं नाही. याच गोष्टीचा फायदा उचलून याच्यातला एक ते दोन किलो गॅस चोरी केला जातो. एक ते दोन किलोच्या मागे तुमचं चारशे साडेतीनशे ते चारशे रुपयाचं नुकसान होत आहे, कारण की दीडशे रुपयाचं किलो मागे नुकसान होतं, म्हणजे दोन किलो गॅस जरी गायब झाला तर तीनशे रुपयाचं नुकसान तुमचं झालेलं आहे. तुमच्या स्वतःच्या कष्टाच्या पैशावरून ते एजन्सीमध्ये स्वतःचे पोटं भरतात म्हणून तो नियम बनवलेला आहे. आता सील कशाला म्हटलं जातं? बहुतांश महिलांचा समज जातो याला झाकण लावलं आणि पन्नी लावली निळ्या कलरची, तुम्ही त्याला सील समजता, पण ते खरंच सील आहे का? ते काढल्यानंतर गॅस बाहेर यायला पाहिजे, येतो आहे का? मग ते सील झालं का? कंपनीच्या भाषेमध्ये त्याला डस्ट प्रोटेक्टिंग कव्हर आणि डस्ट प्रोटेक्टिंग रॅप म्हटला गेलाय. या नोझलमध्ये धूळ पाटी कण जाऊ नये आणि या नोझलला पाणी लागून याला जंग चढू नये म्हणून लावलेलं ते पन्नी राहते, ते झाकण राहते. आणि सील कोणता आहे? याच्या अंदर एक उभा रॉड आहे, त्याला स्प्रिंगचं अटॅचमेंट आहे, तो रॉड जेव्हा खाली जातो तेव्हाच गॅस वरती येते. ते चेक करण्यासाठी योग्य पद्धत कोणती? आता एजन्सी बहुतांश एजन्सीवाले तुम्हाला असं बोट लावतात आणि सांगतात की योग्य पद्धत आहे का? सुई एवढा बारीक लिकेज बोटाने सांगता येणार का? योग्य पद्धत कोणती? पंक्चर कसा चेक केला जातो?
पाणी पाणी टाकतो.
जेव्हा ट्यूब पाण्यात टाकतो इन्स्टंट बुडबुड येतात, आपल्याला माहिती पडतं कुठं पंक्चर आहे.
पाणी टाकतो.
तशी योग्य पद्धत आहे या नोझलमध्ये पाणी टाकायचं. इन्स्टंट बुडबुड यायला समजा सिलेंडर लिकेज आहे, लिकेज सिलेंडर कधीही घरात वापरायचे नाही. का? कारण की लिकेज सिलेंडर आपल्याला आजपर्यंत असा कोणताच पर्याय नाही आहे की ह्या सिलेंडरचा लिकेज बंद करण्यासाठी. म्हणून चेक करताना आता घरामध्ये लिकेज सिलेंडर येऊन फुटलं तर किती प्रेशरनं घरात गॅस लीक होतो ते सुद्धा दाखवतो. आता हे सिलेंडरचं प्रेशर बघा किती प्रेशर आहे, हे आहे सहाशे साठचं. फॅक्टरीमध्ये एवढ्याच प्रेशरनं सिलेंडर पाच मिनिटात भरलं जाते, तर लीक झालं तर एवढ्याच मिनिटात खाली सुद्धा होतं. आणि एकदा घरामध्ये गॅस खाली झाला, पाच मिनिटात सिलेंडर खाली होते, संपूर्ण घरात गॅस पसरते. आणि गॅसला जराशी स्पार्किंग मिळाली, आग लागून सिलेंडरचा स्फोट होते. म्हणून घेताना काळजी घ्यायची. आता पहिला लिकेज समजला कुठे झाला?
दुसरा लिकेज होतो या रेग्युलेटरमध्ये. या वीस वर्षामध्ये आपण किती वेळा रेग्युलेटर बदलून घेतलेला आहे? माणसाचा स्वभाव आहे, जोपर्यंत तुटत नाही फुटत नाही तोपर्यंत आपण रेग्युलेटर चेंजच करत नाही. बघा, आपण दिवसातून दोन वेळा जरी महिला ही चालू बंद करत आहे, म्हणजे महिन्याला किती वेळा चालू बंद झाले बटन? साठ वेळा, वर्षाला सातशे वीस वेळा. या वीस वर्षामध्ये अंदाज नाही. बघा, कधी कधी तुम्हाला असा अनुभव येतो, महिला जेव्हाही बटन चालू करते असा आवाज येते आणि ते हलक्या प्रकारचा गॅसचा वास यायला लागतो. असं लिकेज रेग्युलेटर घरामध्ये असलं तर पाच मिनिटाची आग स्वतःकडे ओढते, सिलेंडरचा स्फोट घडवून आणते. याची लाईफ फक्त पाच वर्षाची आहे. पाच वर्षातून एक वेळा रेग्युलेटर चेंज झालंच पाहिजे. आता किती रुपयाची वस्तू ही? चारशे रुपयाचं नवीन रेग्युलेटर मिळतं. पण जे आपल्या घरात लिकेज रेग्युलेटर आहे ते एजन्सीकडून एक्सचेंज करतो करतो म्हटलं ना, नवीन रेग्युलेटर आपल्याला अर्ध्या किमतीत म्हणजे दीडशे ते दोनशे रुपयात नवीन रेग्युलेटर मिळतं आणि पाच वर्षातून एक वेळा चेंज करायचा आहे. तिसरा लिकेज जो होतो या पाईपमध्ये, तर हा हिरवा पाईप प्रत्येकाच्या घरामध्ये होता दोन हजार नऊ पर्यंत होता की नाही? पण दोन हजार नऊ मध्ये या पाईपवर कायमस्वरूपी बंदी आली. का बरं बंदी आली? पाईप रबरी होता, सहज जरी वाकला तर वाकला जायचा, चाकूने कापला तर कापला जायचा, उंदीर यायचा, पाईप तुटून जायचा आणि बर्नरचा जरी जाळ लागला तर हा पाईप वितळायचा. या पाईपामुळे दुर्घटनेचे प्रमाण फार वाढले होते. भारत सरकारने याच्यावर कायमस्वरूपी बंदी आणली आणि आता तो केशरी कलरचा ट्रिपल कोटिंग पाईप चालू झालेला आहे. पण तो पाईप येऊन सुद्धा दुर्घटनेचे प्रमाण कमी झाले का? होतच आहे का? महाराष्ट्रामध्ये दर वर्षाला छत्तीस हजार सिलेंडर फुटतात. कारण की चौथा लिकेज जो होतोय तो या सिगडीवर होतो. आता मला सांगा, असं कोणतं घर आहे की सिगडीवर काहीच उतू जात नाही? प्रत्येकाच्या घरामध्ये हा येणारा प्रॉब्लेम आहे. मग महिला येणं सिगडीला साफ कशाने करतात? पाण्याने करतात. अर्थात बघा, लोखंडाला पाणी लागलं आणि हवेच्या संपर्कात आलं, काय होतं? त्याला जंग चढते. तुमची सिगडी अशी उलटी करून बघा, इकडून पूर्ण काळी आलेली असते. मला सांगा, सहाशे साठच्या प्रेशरने इकडून काय चाललेलं आहे? गॅस चाललेला आहे. या लोखंडी पाईपाला जर पाणी लागलं तर काय होणार? याला सुद्धा जंग चढेल. जंग चढला, याला बारीक बारीक छिद्र पडेल. तर इथली इथे यायला किती वेळ लागेल? क्षणभर टाइम लागत नाही. सिगडीचा स्फोट होऊन सिलेंडरचा स्फोट होते. आणि सिगडी ही कधी पाण्याने धुवायची नसते, त्याला फक्त ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं. तर या बर्नरमध्ये जर पाणी गेलं ना, त्या साईडच्या रिंगमधून आग येते. हा अनुभव महिलांना आला असेल किचनमध्ये. यामध्ये पाणी जाणार नाही याची काळजी घ्यायची. चौथा लिकेज समजला. आणि पाचवा लिकेज जो होतो या बटणीवर होतो. आता मला सांगा, हे बटन चालू बंद करायला आज किचनमध्ये काही मर्यादा आली आहे का? किंवा तेला या बटनेला तेला टिकट्या मिठाचे हात लागले किंवा बटन कणकीचे हात लागले, बटन जाम जातं. महिला काय करतात? ताकदीनं फिरवतात. बटनवर ताकद काढली की बटन तुटते. बटन तुटल्यानंतर कोणती महिला आहे आपल्या घरातली ती सगळ्यात पहिले रेग्युलेटर बंद करते. महिला काय करतात? सांची पेंचीस घेतात, इथून चालू बंद करण्याचा प्रयत्न करतात. असं चालू बंद करण्याच्या प्रयत्नामध्ये काय होते, जो गॅस बर्नरकडे जायला पाहिजे तो बर्नरकडे न जाता या शेगडीतून बाहेर निघतो, बटणीतून बाहेर येते. बटणीतून सहाशे साठच्या प्रेशरनं गॅस आला तर चाळीस फूट आकाशी अंगावर येते. तर मला सांगा, शेगडीसमोर कोण उभं राहतं? घरातील महिला. अंगावर कपडे कोणते राहतात? तेरिकाट नायलॉनचे. चाळीस फूट अंगावर आली तर ऐंशी टक्के महिला वाचते. बटन किती रुपयाला आहो? फक्त वीस ते तीस रुपयाला बटन आहे. जसं बटन तुटलं पहिले शेगडी रेग्युलेटरचं बटन बंद करा, मार्केटवरून वीस ते तीस रुपयाला बटन आणा, ते लावा, नंतर शेगडीचा वापर करा. तोपर्यंत शेगडीचा वापर करू नका. वीस रुपयासाठी घरातील महिला जाळू नका. आता ही रोज काळजी घ्यायची असते सिलेंडर वापरताना किंवा शेगडी वापरताना. आपण घेतो आहे का?
तर आपल्या घरामध्ये दोन अशा वस्तू आहेत ज्याला आंतरराष्ट्रीय बॉम्ब नावाचा दर्जा प्राप्त झालेला आहे. त्या दोन वस्तू तुम्हाला माहिती आहे का? आता इथून जी पुढील माहिती आहे माझे सर कंटिन्यू करतील.
आता जसं सरांनी सांगितले तुम्हाला की आपल्या रोजच्या डेली रुटीनमध्ये दोन अशा वस्तू आहे की ज्या आपल्या घरामध्ये जिवंत बॉम्ब म्हणून घोषित झाल्या. कोणत्या आहे सांगू शकता का तुम्ही? पहिला आहे गॅस सिलेंडर, दुसरा इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिसिटी.
ज्या क्षणी आपण इलेक्ट्रिक लावली त्याच्या सेफ्टीसाठी आपण आपल्या घरामध्ये काय लावला? M C B cutout. Voltage कमी जास्त झालं की तो ऑटोमॅटिक ट्रिप होऊन जाते. आता एक बॉम्ब आपण सुरक्षित केला, राहिला कोणता?
गॅस.
सिलेंडर. मग याच्या सुरक्षेसाठी तुमच्याकडे काही उपाययोजना आहे का? आहे का? त्याचसाठी आमच्या सूर्या कंपनीने दोन हजार पाच साली गव्हर्नमेंटला एक जी आर टाकला आणि पूर्ण सोळा वर्ष टेस्टिंग करून एक गॅस सेफ्टी डिव्हाइस मार्केटमध्ये लॉन्च केलं. आता येत्या काळात आपल्याला कंपल्सरी होऊन येणार आहे, पण हे काम काय करते आता फक्त आपण त्याची माहिती देतो.
सर, फोटो घेऊ. आपत्ती निवारण म्हणजे बसते उपक्रम.
याआधी कधी बघितलं का तुम्ही हे? बघितलं?
बघितलं.
सेम रेग्युलेटर सारखं दिसते, वरतं चालू खाली बंद, फॅन बंद करतो. सेम रेग्युलेटर सारखं बॉल बेरिंग आहे, पट्टी वरतं खेचायची, या नॉबवर ठेवायची आणि या पट्टी खाली प्रेस करायची. आता जर आपण याला रेग्युलेटर म्हटलं आणि हे बटन जर मी चालू केलं तर काय व्हायला पाहिजे?
गॅस
मग मी तिथे लायटर मारू शकतो का? लायटर मारू शकतो का?
गॅस निघत नाही.
मारून बघायचं,
नाही नाही,
मारून बघू आपण काय होतं.
नाही, इथे लीक नसेल, लीक आहे का नाही ते चेक करायला पाहिजे.
तुमच्या जवळ सर आहे रेग्युलेटर रेग्युलेटर आहे.
काय झालं? झालं का जसं तुमच्या मनामध्ये होतं तसं काही? म्हणजे आपल्या एक गोष्ट लक्षात आली, आपलं सिलेंडर लिकेज जरी असलं तर यानं काय केलं, शंभर टक्के लिकेज बंद केला.
घ्या आता.
आता यावर लावायचं आपलं रेग्युलेटर. रेग्युलेटर पण चालू, डिव्हाइस पण चालू. शेगडीचं उभं बटन चालू की बंद मॅडम? सरळ बटन शेगडीचं पेटायला पाहिजे.
चालू चालू.
बघू आपण.
रेग्युलेटर नाही सुरू केलं ना?
सुरू आहे, रेग्युलेटर पण चालू आहे, डिव्हाइस पण चालू आहे.
सुरू आहे.
घ्या.
पण हे यासाठी नाही पेटत आहे कारण आपल्या घरी काय राहतात लहान मुलं, ते काय करतात आपलं अनुकरण जसं आपण करतो तसं करून बघण्याचा प्रयत्न करतात. सर्व चालू करतात, लायटर मारतात, एक दोन याच्यात पेटत नाही, पण तिसऱ्या याच्यात जेव्हा पेटते तेव्हा ती या त्यांच्या हातावर किंवा चेहऱ्यावर येते आणि अशा दुर्घटना लहान मुलांसोबत होत आहे. त्यामुळे जोपर्यंत आपल्या समाज आपल्यासारखा समजदार व्यक्ती या डिव्हाइसला परमिशन देत नाही की गॅस पुढे सप्लाय कर, तोपर्यंत तो गॅस पुढे सप्लाय करत नाही. आता याला परमिशन कशी द्यायची? काळा काटा कुठे दिसतो?